नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व अंतर्गत शहर मध्य विधानसभा मतदारसंघात रविवारी विक्रमी सदस्य नोंदणी करण्यात आली. 11,736 नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचे सदस्यत्व घेतले. संपूर्ण राज्यभरात भारतीय जनता पार्टीतर्फे सदस्यता महाअभियान राबविण्यात येत आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपा सदस्य नोंदणीसाठी तब्बल 70 ठिकाणी सदस्य नोंदणी केंद्रे उघडण्यात आली होती. भाजपाच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांना केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत 11,736 नागरिक भाजपाचे अधिकृत सदस्य बनले. शहर मध्य विधानसभेत अधिकाधिक सदस्य नोंदणी व्हावी याकरिता आमदार देवेंद्र कोठे यांनी पुढाकार घेत सदस्य नोंदणी केंद्र सुरू केली आहे. रविवारी दिवसभर विविध भागातील सदस्य नोंदणी केंद्रांना भेटी देऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी सदस्य नोंदणीचा आढावा घेत कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक, बूथ स्तरावरील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता महाअभियानांतर्गत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून 50,000 सदस्यता नोंदणीचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मेहनत घेत असून लवकरच हे उद्दिष्ट पूर्ण होईल, असे शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे म्हणाले.